महिनाभरापूर्वीच लग्न झालेल्या 29 वर्षीय तरुणाचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना कुठं आणि कशी घडली हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चंद्रवदन शैलेश शिंदे दसुरकर असे मृत झालेल्या तरुणाचे नाव आहे. हा रत्नागिरी तालुक्यातील नाकरे गावातील रहिवासी होता. तो काल दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास पावस येथून नाकरे येथे आपल्या घरी परत जाताना काळाने त्याच्यावर घाला घातला. नाकरे येथील घरी दुचाकीवर परतत असताना पाखरे ते नाकरी या रस्त्यावरील खांबडवाडी परिसरात त्याच्या दुचाकीची एका कारशी जोरदार धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की त्यात चंद्रवदनचा जागीच मृत्यू झाला. विशेष म्हणजे हा अपघात त्याच्या घरापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर झाला. हृदयद्रावक बाब म्हणजे या तरुणाचे महिनाभरापूर्वीच लग्न झालेले होते. नेहमी हसतमुख चेहरा असलेला चंद्रवदनचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने कुटुंबावर व गावातील व्यक्तींवर शोककळा पसरली आहे.